Tilaknagar Bal Vidya Mandir, Dombivli पूर्व. इयत्ता दुसरी. विषय मराठी बालभारती. पान क्रमांक 68, भाग 1. मोठ्याने वाचूया. माझी नात सोनाली हसऱ्या चेहऱ्याची, सर्वांना आवडणारी. आम्ही सर्वजण तिला लाडाने सोनू म्हणतो. सोनूला खूप मित्रमैत्रिणी आहेत. सोनूला लगोऱ्या खेळायला आवडते. मैत्रिणींसोबत ती क्रिकेटसुद्धा खेळते. शनिवारी सोनू शाळेतून घरी आली. मला म्हणाली, आजी गं, मी खेळायला जाते. मैत्रिणी माझ्यासाठी थांबल्या आहेत. मी म्हणाले, तू लवकर परत ये. सोनू म्हणाली, हो आजी, मी परत येते लवकर. बघा, इथे ही आजी तिच्या नातीबद्दल सांगते, नातीचं कौतुक करते की माझी नात हसऱ्या चेहऱ्याची आहे, तिच्या चेहऱ्यावर नेहमी हास्य असतं आणि ती सर्वांना आवडते आणि म्हणून आम्ही घरातले सर्वजण तिला लाडाने सोनू म्हणतो. तुम्हालाही घरात लाडाने वेगळ्या नावाने हाक मारतात की नाही, तसं तिला सोनू म्हणतात. आणि या सोनूला खूप मित्रमैत्रिणी आहेत आणि सोनूला लगोरी हा खेळ खेळायला आवडतो. तसेच ती मैत्रिणीसोबत क्रिकेटसुद्धा खेळते. शनिवारी शाळेतून घरी आल्यावर ती आजीला म्हणाली, मी खेळायला मैत्रिणींकडे जाते, मैत्रिणी माझ्यासाठी थांबल्या आहेत. तेव्हा आजी तिला म्हणाली, तू लवकर परत ये. आणि सोनूसुद्धा म्हणाली, हो, मी लवकर परत येते. खेळून झाल्यावर सोनू घराकडे परत येत होती. नवीन ट्रॅक्टर घेऊन येताना तिला दादा दिसला. तो दारासमोर थांबला. सोनाली ट्रॅक्टर पाहत उभी राहिली. दादाला प्रश्न विचारू लागली. सायंकाळी सोनालीचे बाबा पाहुण्यांना घेऊन घराकडे आले. थोडा वेळ गप्पा झाल्या. सर्वांची जेवणे झाली. सोनालीने अभ्यास केला. गोष्टीचे पुस्तक वाचत झोपी गेली. बघा, सोनाली तिच्या मैत्रिणींकडे खेळायला गेली होती आणि मग खेळून झाल्यावर ती घराकडे परत येत होती, तेव्हा तिला कोण दिसलं? दादा. आणि तो काय घेऊन येत होता? नवीन ट्रॅक्टर घेऊन येताना दिसला. नवीन ट्रॅक्टर पाहून तिला खूप आश्चर्य वाटलं, आनंदही झाला. म्हणून ती दारासमोर थांबली. ती तिथेच उभी राहिली दादाला येताना पाहून. दादा दारासमोर थांबला. सोनाली ट्रॅक्टर पाहत उभी राहिली. दादाला प्रश्न विचारू लागली. नवीन ट्रॅक्टर पाहून तिला त्या ट्रॅक्टरविषयी बरेच प्रश्न निर्माण झाले, ते ती दादाला विचारू लागली. सायंकाळी म्हणजे संध्याकाळी सोनालीचे बाबा पाहुण्यांना घेऊन आले. सोनालीच्या बाबांसोबत कोण आले घरी? पाहुणे आले. मग पाहुण्यांसोबत थोड्या गप्पा झाल्या आणि मग सगळ्यांची जेवणं झाली. सोनालीने अभ्यास केला. बघा, ती फक्त खेळली का?
आधी खेळल्यानंतर संध्याकाळी तिने अभ्यासही पूर्ण केला आणि झोपताना गोष्टीचे पुस्तक वाचत झोपी गेली. तुम्हीसुद्धा असंच रोज एक गोष्ट वाचायची आहे झोपताना. वाचता की नाही? आणि नसेल वाचत, आता यापुढे रोज झोपताना एक गोष्ट वाचायची. वाच, पाटीवर लिही. मी हे शब्द वाचते, त्याचप्रमाणे तुम्ही वाचायचे आहेत. हसऱ्या चेहऱ्याची, सर्वांना, मित्र. पुढील शब्द मैत्रिणी, लगोऱ्या, क्रिकेट, माझ्यासाठी, थांबल्या, ट्रॅक्टर, पाहुण्यांना, गप्पा, अभ्यास, प्रश्न, गोष्टीचे पुस्तक, म्हणाली, झाल्यावर, सर्वांची, सर्वजण. तर हे शब्द तुम्ही पुन्हा एकदा वाचा आणि वहीत लिहून काढा. हे सर्व जोडाक्षरी शब्द आहेत.